नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सगळेजण आता समुद्रकिनारी आलेले असतात. गुरुमाता आता समुद्राची पूजा करत असतात. त्यांनी समुद्रामध्ये नारळ टाकलेला असतो आणि समुद्राचं दर्शन त्या घेत असतात आणि जेणेकरून वसुंधरा आणि तनया यांच्या मागे त्यांची शक्ती राहील, त्यांना काही होणार नाही अशी प्रार्थना देखील करत असतात. आता वसुंधरा आणि तनया यांना ते विचारतात की तुम्ही ह्या परीक्षेसाठी तयार आहात का? वसुंधरा आणि तनया म्हणते हो. आणि वसुंधरा तनया गुरुमातांचे आशीर्वाद घेतात. तनयाला मात्र खूप भीती वाटत असते, पण तरीसुद्धा तिला विशाखा म्हणते, जा बाळा, काहीच होणार नाही. आणि वसुंधरा तनया आता समुद्राच्या दिशेने जात असतात. वसुंधरा मनातल्या मनात विचार करत असते की हे देवा, मला ह्या परीक्षेला सामोरं जाण्याची ताकद दे, शक्ती दे. मला माहिती आहे तू सगळं जाणतोस आणि मला काहीही होणार नाही आहे. तनया मात्र मनातल्या मनात विचार करत असते की देवा, मला एवढ्या लवकर मरायचं नाही आहे. माझी खूप मोठी बकेट लिस्ट आहे, मला या परीक्षेमध्ये काही होऊ देऊ नको. आणि असं बोलून तीसुद्धा पुढे पुढे जात असते. आता दोघीजणी खूप पुढे गेलेल्या असतात आणि तिथे जाऊन त्या हात जोडून उभ्या असतात. गुरुमाता त्यांना आदेश देतात की तुम्ही खाली बसा. दोघीजणी खाली बसतात. तनयाला खूप भीती वाटत असते. वसुंधरा मात्र डोळे मिटून हात जोडून शांतपणे शांत चित्ताने बसलेली असते आणि देवाचं ध्यान करत असते. इकडे गुरुमाता म्हणत असतात की जो कोणी खरा आहे त्याच्या पाठीशी माझी शक्ती कायम उभी असेल आणि जो कोणी असत्य बोलतोय ना त्याच्या नाकातोंडामध्ये पाणी जाईल, त्याला आपला जीव नको नकोसा वाटेल आणि शेवटी शेवटी तो तडफडून मरेल आणि शेवटी त्याचा प्रवास म्हणजेच वैकुंठाचा प्रवास चालू होईल. आता हे ऐकून तनयाला अजूनच भीती वाटायला लागते. आकाश म्हणतो, बाबा हे जरा जास्त रिस्की नाही आहे का, असं नाही वाटत का तुम्हाला? त्यावर माधव म्हणतो, नाही रे, गुरुमातांवरती विश्वास ठेव. त्यांचा एवढा मोठ्या इतक्या कठीण काळाचा आणि खूप काळापासून त्यांचा अभ्यास आहे, त्यांची साधना आहे आणि त्यांनी खूप मोठी शक्ती ही संचित केलेली आहे. त्यामुळे त्या आपल्या सुनांना काहीच होऊ देणार नाही, काही अनर्थ होणार नाही, तू काळजी करू नकोस. इकडे अखिलला मात्र खूप भीती वाटत असते आणि तो म्हणत असतो, बघ ना भास्कर दादा, म्हणजे वसुवहिनी किती शांत एकचित्ताने बसलेली आहे, तिला खरंच कसलीच भीती वाटत नाही आहे का? अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ती किती शांत बसलेली आहे आणि संयमीसुद्धा आहे. पण मात्र तनया खूप घाबरलेली आहे, तिला किती टेन्शन आलेलं आहे बघ ना. मला तर हे सगळं ना खूप रिस्की वाटतंय, पहिल्यांदा बघतोय मी सगळं करताना. जयश्रीसुद्धा आता म्हणत असते माधवला की हे सगळं काय चाललंय, आपल्या सुनांना किती मोठी परीक्षा द्यावी लागते. बिचारा तनयाचं तर आत्ताच लग्न झालं होतं, पण घरात आल्या आल्या अशी जीवघेणी परीक्षा घेणं हे शोभतं का आपल्याला? तेवढ्यात आता गुरुमाता म्हणतात की तुम्ही शांत बसा, कोणाला काही होणार नाही आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा आणि माझ्या शक्तीवरती देखील माझा पूर्ण विश्वास आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. गुरुमाता आता म्हणत असतात की पाण्याचा जोर वाढतोय आणि हा पाण्याचा जोर ना एखाद्या कठीण कसोटीप्रमाणे असणार आहे. जो कोणी सत्य बोलतोय तो याच्यातून तरेल आणि जो कोणी असत्य बोलतोय ना त्याच्या तोंडून हे पाणीच आतमध्ये गेल्यानंतर असत्य बदवून काढेल आणि शेवटी उरेल ते फक्त अंतिम सत्य. जो कोणी खरं बोलतोय तो तरेल आणि जो कोणी खोटं बोलतोय तो या समुद्राच्या पाण्यात बुडून मरेल.
तनया म्हणते, मम्मा अगं मला वाचव ना, पाणी खूप वाढतंय आणि मागून असं धक्का देतंय, आत्ता मी बुडते की काय असं वाटतंय मला, मला खूप भीती वाटते मम्मा, तुला माहिती आहे ना मला पाण्याचा फोबिया आहे. आणि ती असं ओरडून ओरडून सांगत असते. विशाखा म्हणते, तू काळजी करू नको, तिथे बसून राहा शांतपणे. आणि तरीसुद्धा तिला खूप भीती वाटत असते, कारण तिला माहिती ती स्वतः खोटं बोलते ते. आता तनयाला असं वाटायला लागतं की पाणी तिच्या नाकातोंडात गेलेलं आहे, ती पूर्णपणे बुडाली आहे, ती फक्त तिचे हात वरती आहे आणि ती विनवणा करते मला वाचवा वाचवा म्हणून. आणि वसुंधरासुद्धा पाण्याच्या खाली आहे, पण ती अगदी शांतपणे बसलेली आहे, एक चित्ताने ध्यान करते आहे आणि तिला काहीच होत नाही असं तिला वाटत असतं. आणि तेवढ्यात ती शुद्धीवर येते आणि तिला वाटतं की तसं काही झालेलं नाही आहे, पण होऊ शकतं. आणि म्हणून ती घाबरी घुबरी झालेली असते आणि पळतच ती बाहेर येते आणि म्हणते, गुरुमाता मला माफ करा, माझ्याकडनं खूप मोठी चूक झालेली आहे, तुमच्या जेवणामध्ये भाजीमध्ये ना मीच लसूण घातला होता, प्लीज मला माफ करा, मी अशी चूक कधीच करणार नाही, ही जीवघेणी परीक्षा मला नाही द्यायची आहे. गुरुमाता म्हणतात की तू तर म्हणाली होतीस ना की माझ्या भाजीमध्ये वसुंधराने टाकलाय लसूण. त्यावर तनया म्हणते, नाही नाही, मी खोटं बोलत होते, खरं तर मीच टाकला होता लसूण. आता तिच्याकडे बघून सगळेच जण म्हणून शॉक झालेले असतात की तनया असं कसं वागू शकते ते. आणि सगळ्यांना कळतसुद्धा असतं की शेवटी वसुंधरेचं खरं पण सगळ्यांसमोर आलं. ते सगळ्यांना वसुंधरा खरं हे समजत होतं, पण मात्र त्यासाठी ते तनयाच्या तोंडून वदवणं खूप गरजेचं होतं आणि गुरुमातांनी तेच केलं. आता गुरुमाता म्हणतात, वसुंधरा बाहेर ये. वसुंधरा उठते आणि हळूहळू बाहेर येते. गुरुमातांना आपली हातामधली जी सुपारी असते त्यांनी दिलेली ती देते आणि गुरुमातांना परत एकदा नमस्कार करते. गुरुमाता म्हणतात, आयुष्यमान भव. आता वसुंधरा जिंकलेली असते. तनया ही परत एकदा खोटं बोलते सिद्ध झालेलं असतं आणि जयश्री तर खूपच तोंडावरती पडलेली असते. आता सगळेजण घरी आलेले असतात. गुरुमाता वसुंधरेला म्हणत असतात की वसुंधरा, तू या परीक्षेमध्ये पास झाली, अभिनंदन, पण माझी तुझ्याविषयी अजून एक तक्रार आहे. वसुंधरा म्हणते, काय गुरुमाता? गुरुमाता म्हणतात की तुला माहिती होतं ना माझ्या भाजीमध्ये तनयाने लसूण टाकलाय ते. वसुंधरा म्हणते, म्हणजे माझा अंदाज होता. मग गुरुमाता म्हणतात, तू खोटं का बोललीस? तू असं का म्हणालीस की तुला माहिती नाही आहे की तुझ्या हातून ही चूक तुझ्या हातूनच घडली असं तू का म्हणालीस? आणि सगळा दोष आपल्या अंगावर का घेतला तू? त्यावर वसुंधरा म्हणते की गुरुमाता, पहिली गोष्ट माझा हा अंदाज होता आणि मी सुद्धा चुकलेच होते ना. तुम्ही माझ्यावरती सगळी जबाबदारी सोपवली होती तुमचं जेवण बनवण्याची, मग भाजीवर लक्ष ठेवण्याची जबाबदारीसुद्धा माझी होती, पण तरीसुद्धा मी तसं केलं नाही, मी तिथून निघून गेले आणि तेव्हाच संधीचा लाभ घेत तनयाने त्यामध्ये लसूण टाकला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धाकट्या सुनेची चूक ही पदराआड घेणं मोठ्या सुनेचं कर्तव्य असतं आणि तेच मी केलं. आता गुरुमाता म्हणतात की शाब्बास, तू ह्या परीक्षेतच पास झाली नाही आहे तर तू माझं मनसुद्धा जिंकलेलं आहे. आणि हो वसुंधरा, या घरामध्ये येण्याचा माझा एकमेव उद्देश होता तुमची परीक्षा घेणं, कारण मी जेव्हा या घरात आले ना तेव्हाच मला कळलं होतं की कोणाचं मन कसं आहे ते, आणि मला तेव्हाच कळलं होतं की तनयाचं मन किती गढूळ आहे ते, आणि ते सिद्ध करण्यासाठीच मी तुमची परीक्षा घेतली होती. ही परीक्षा फक्त सत्याची किंवा असत्याची नव्हती, तर तुझ्या मनात जो निग्रह होता ना त्याची होती.
गुरुमाता आता जयश्रीला चांगलंच बोलत असतात आणि म्हणत असतात, काय गाई जयश्री, तुला कळत नाही तुझी कुठली सून कशी वागते ते. तुझ्या नजरेतच मुळात दोष आहे. बंधा नाणा तू फेकायला निघालीस आणि खोटं नाणं मिरवत बसलीस आणि तरीसुद्धा तू असं म्हणतेस तू एक चांगली सासू आहे. तू एक चांगली सून तर कधीच होऊ शकली नाही, पण एक चांगली सासूसुद्धा तुला होता आलं नाही आहे. कठीण परिस्थितीमध्ये तुझ्या या चांगल्या सुनेच्या पाठीमागे तू उभं राहायला हवं होतंस, पण तू चांगल्या नाण्यालाच झिडकारलं आहेस आणि तुझ्या चांगल्या सुनेलाच तू तसं स्वतःपासून ना दूर लोटलेलं आहे. हे तू चांगलं नाही करत आहे जयश्री. आणि तुला वाटत असेल की तू एका वाघिणीसमोर जसं बकऱ्याला फेकतात तसं वसुंधरेला माझ्यासमोर फेकशील आणि मी तिच्यावरती रागवेन, तिची परीक्षा घेईल आणि तिला माझ्या कोपाला सामोरं जावं लागेल असं तुला वाटलं होतं. पण मला तेव्हाच कळलं होतं तुझ्या मनात काय चाललंय ते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव जयश्री, तुला जर असं वाटत असेल ना तू वसुंधरेसमोर तिला अनेक अडचणींना सामोरं जाण्यासाठी काय काय करशील, पण तसं अजिबात होऊ शकत नाही. तुझ्यात आणि तिच्यामध्ये तीच नेहमी जिंकणार आहे, कारण तिच्या मनामध्ये मेन म्हणजे कपट नाही आहे, ती कपटी नाही आहे, ती सत्याची बाजू तिच्या बाजूने आहे. तिच्या मनामध्ये नेहमी सत्य असतं, इतरांविषयी प्रेम आहे आणि तुझ्याविषयीसुद्धा आदर आहे. त्यामुळे हे प्रेमच तुमच्या घराला जोडून ठेवेल. आणि हो, तिच्याशी भांडण्यापेक्षा ना तिच्या बाजूने उभी राहा. तिच्यात आणि तुझ्यात तुलना होऊ शकत नाही. मुळात ती तुझ्यापेक्षा ना खूप समंजस आहे. गुरुमाता म्हणतात, जयश्री, वसुंधराला कमी लेखण्याची चूक तू कधीच करू नको. जी मुलगी माझ्यासारख्या कठीण परीक्षेला सामोरी जाऊ शकते ना, तिला तुझ्या आव्हानांना पेलण्यासाठी काही करण्याची गरज नाही आहे. ते तिच्यासाठी खूप चुटकीसरचं काम आहे. त्यामुळे तिला कमी लेखण्याचा प्रयत्न अजिबात करू नको. खरं तर तुमच्या घराण्याला अशी सून लाभणं हे तुमचं भाग्य आहे. माधवची काहीतरी पूर्व कर्मांची फळं आहेत, ती चांगली कर्म आहेत त्याची मागची, आणि म्हणून तुम्हाला ही सून मिळालेली आहे. आणि तनया तुमच्या घरात आली आहे ना, हे तुझं कुकर्म आहे मागचं, म्हणून ती आली आहे. आता देवच जाणो पुढे काय वाढवून ठेवलं आहे ते. आता बघूया काय होतं आहे ते. गुरुमाता म्हणतात, वसुंधरा, खूप त्रास दिला ना गं मी तुला. वसुंधरा म्हणते, नाही नाही, असं नका बोलू प्लीज. खरं तर तुम्ही मला भेटला, तुमचा सहवास मला लाभला, तुमची सेवा करता आली, याला मी माझं भाग्य समजते. आता गुरुमाता म्हणतात, वसुंधरा, तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, माझी शेवटची शिकवण आहे असं समज. या घरातलं तुझं हे स्थान कायम अटळ राहणार आहे. तुझ्याकडून ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे कधीही कुणासमोर झुकायचं नाही, कुणालाही घाबरायचं नाही. आत्तापर्यंत घरासाठी जशी झटत आली ना तशीच पुढेही झटत राहा. आणि